पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भाऊ चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Sound Track Swapnil. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक अशी घटना जी की रिसेंटलीच घडली होती. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मांजरी खुर्दमध्ये असणारी मोठी साऊंडची फॅक्टरी म्हणजे RA साऊंड अँड कॅबिनेटला शुक्रवारी पहाटे अचानक भीषण आग लागली. ही आग एवढी भीषण होती की या आगीमध्ये जवळपास सर्व साहित्य जळून खाक झालं होतं. हां, पण महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कोणालाही दुखापत किंवा कोणतीही हानी झाली नव्हती, पण आर्थिक सामग्री, आर्थिक साहित्याचे खूप मोठं नुकसान झालं होतं. मित्रांनो, तर घडलं काय? एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून तीस मिनिटाच्या सुमारास तेथील एका नागरिकाकडून राजू शेठ आणि विजू शेठना आग लागल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळताच RA ब्रदर्स ताबडतोब घटनास्थळी पोहोचले.
अहो, अंकलला फोन अंकलला फोन आलता. अंकल म्हणला गोडाऊनच्या इकडे काहीतरी आग लागली नाही का. आम्ही स सर सकाळ बाळ्या, आम्ही सगळी जोग, आम्ही सगळी टू व्हीलर निघलो.
चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ताबडतोब अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी तैनात झाल्या आणि आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांनी आणि तेथीलच स्थानिकांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. जवळपास दोन ते तीन तास आग विझवण्याचं काम चालू होतं. सर्व बाजूंनी पाण्याची फवारणी करण्यात आली, कूलिंग ऑपरेशनही करण्यात आलं, पण साऊंडसाठी लागणारे जे केमिकल होतं त्यामुळे आग विझवणंही खूप कठीण झालं. अग्निशमन दलाच्या जवानांनी परिसराची कसून झडती घेतली, जेणेकरून कोणीही कामगार अडकू नये. आग कमी कमी होत गेली, परंतु भीषण आगीमुळे कारखान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि सर्व साहित्य म्हणजे कारखाना पूर्ण राख राख झाला होता. या आगीत जवळपास आरएचं सर्वच इलेक्ट्रिक साहित्य आणि इतर साहित्य जळून खाक झालं होतं. RA कॅबिनेटचे C N C machine, panel saw cutting machine, speaker amplifiers, plywood, paint can, fibre material, furniture आणि इलेक्ट्रिक वायरिंगसह महत्त्वाच्या इलेक्ट्रिक मशिनरी आणि साहित्य आगीत पूर्णपणे जळून खाक झालं होतं. सातशे स्क्वेअर फूटमध्ये असणारा कारखाना आणि त्यामध्ये असणारे साहित्य आणि इलेक्ट्रिक मटेरियल या सगळ्यांना मिळून जवळजवळ करोडो रुपयांचं नुकसान झालं होतं. एवढं मोठं दुर्दैव आजपर्यंत कोणत्याच साऊंड मालकाला बघायला भेटलं नव्हतं आणि साऊंडांमध्ये कधीच घडलं नव्हतं, पण RA ब्रदर्सना आणि आरएच्या फॅमिलीला हे बघायला भेटलं. आरएच्या मालकांना, RA फॅमिलीला आणि साऊंड क्षेत्रात प्रत्येक साऊंड प्रमाणे हे वाईट दृश्य बघायला भेटलं आणि एकालाही जड गेलं होतं. एवढी मोठी घटना घडली, त्यात तपासही चालू होता, पण आगीचं कारण अद्याप स्पष्ट नव्हतं. पण एवढी मोठी घटना घडून सुद्धा RA फॅमिलीला हे मान्य नव्हतं, कारण सगळं हाताबाहेर गेलं होतं आणि आपण काहीच करू शकणार नाही एवढं जरी त्यांना वाटत असलं तर हे त्यांच्या मनाला मान्य नव्हतं. कारण RA ब्रदर्सनी RA कॅबिनेटची सुरुवात इतर व्यवसाय करत करत साऊंडचा लहान व्यवसाय सुरू केला होता. लहान मोठे स्पीकर बॉक्स बनवून लोकांना मटेरियल विकणे, त्यामध्ये लोकांचा चांगला प्रतिसाद येत गेला, लोकांचं मिळत असणारं प्रेम आणि हळूहळू साऊंड क्षेत्रात प्रगती आणि मोठं नाव बनत गेले. तर ते करत असताना कधी कधी या व्यवसायामध्ये लहान मोठे नुकसान पण होत होतीच. न डगमगता आपण आपलं काम अजून चांगलं बनवू, मन लावून काम करू एवढंच त्यांना वाटत होतं. त्यामुळे ते कधीच मागे हटले नाही. साऊंड क्षेत्रात साऊंडची मोठी फॅक्टरी बनवू आणि आपलं नाव साऊंड क्षेत्रात कायम ठेवायचा ध्यास RA ब्रदर्सने घेतला होता. म्हणून हेच मोठं साम्राज्य उभा करण्याचं धाडस मात्र RA ब्रदर्सना होतं आणि ते त्यांनी करून दाखवलं. या मोठ्या घटनेनंतर आरएच्या गोडाऊनची पायाभरणी झाली, गोडाऊनचं काम दणक्यात झालं आणि आज आपल्याला RA कॅबिनेटच्या गोडाऊनचं काम पूर्ण झालेलं पाहायला मिळते.
व्यवसाय जुनाच आणि नावही जुनच, पण सुरुवात पुन्हा एकदा नव्याने आणि ते पण रुबाबात. आज आपल्या पायावर आरे ब्रदर्सनी RA cabinet पुन्हा एकदा उभारलं.
अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी.
नवीन गोडाऊनचं उद्घाटन झालं आणि हेच ते मोठं साम्राज्य जे साऊंड क्षेत्रात आपल्या सेवेत पुन्हा एकदा आणलं गेलं. कारण म्हणतात ना, राखेतून उठायची ताकद त्यांनाच असते जे संकटांपुढे कधीच झुकत नाही. मित्रांनो, हे सगळं झालं खरं, पण एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा दिवस हा साऊंड लाईन मधला आणि साऊंड क्षेत्रातला प्रत्येक साऊंड लव्हरसाठी कायम मनात राहील. न विसरणारा हा क्षण तुम्हाला आणि मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक द्या. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा. आणि इथे डॉक्युमेंटरी टाईपचे भरपूर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, प्लस ब्लॉग्स पण मिळतील. तर चला तर व्हिडिओ एंड करू आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.